आजची जेवणाची थाली तुम्हाला आवडेल का? आज अतिशय सिंपल पद्धतीने थाली केली आहे. चला आज भाजी मी लौकीची करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळेला लौकीची भाजी ही व्यवस्थित होत नाही, पानचट लागते, परंतु त्यासाठी ती भाजी कशा पद्धतीने करायची याची पूर्ण डिटेल्स माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे आपल्याला लौकी घ्यायचा आहे, ताजा आणि फ्रेश घ्यायचा लौकी, आणि त्याची जी वरची जी सालं असतात ना ती साल आपल्याला काढून टाकायची आहे. आता सगळं लौकीची मी तशी साल काढून घेणार आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं, चिरून घ्यायचं आहे. एक सांगते, त्याच्यामध्ये समजा बिया असेल, जास्त बिया असेल ना तर त्या बिया आपण काढून टाकायच्या, परंतु अतिशय कोवळ्या अशा बिया असतात ना त्या नाही काढायच्या. आणि ही लौकी अतिशय सुंदर लौकी निघाली, याच्यामध्ये एकही बी नव्हती, म्हणून मी काय केलं, डायरेक्टच त्याच्या छोट्या छोट्या अशा फोडी केलेल्या आहे आणि फोडी केल्यानंतर लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला एक कांदा चिरायचा आहे. कांदा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि वाटणमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. कढईत तेल टाकायचं आणि नंतर जिरं टाकायचं आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा मात्र चांगला होऊ द्यायचा. कांदा झाल्यानंतर तेल सुटलं की लगेच मग त्यामध्ये आपल्याला लौकी टाकायची आहे. आता लौकीचे तुकडे आपल्याला असेच टाकायचे आहे, नंतर त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. काय करायचं आपल्याला तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आणि लौकीला मुळीच पाणी टाकायचं नाही, कारण त्यामध्येच पाण्याचं भरपूर प्रमाण असते, म्हणून चांगली परतून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर छान अशी वाफवून घ्यायची आहे. आता वाफेपर्यंत मी एका साईडला वरण आणि भात याचा कुकर लावलेला आहे. खाली वरण ठेवलेलं आहे, डाळ ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे. कुकरचा भात, वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे आणि एका साईडला कुकरसुद्धा माझा होतो. आणि आता बघ आपला कुकर पूर्ण आता मी आता गॅसवर ठेवलेला आहे आणि एक बघू आता आपण की आपली लौकी किती शिजलेली आहे, म्हणून झाकण काढून घ्यायचं. छान वाफ आलेली आहे बघा, अतिशय सुंदर वाफ आली आहे आणि थोडी नरम झाली की नंतर त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. आता हळद टाकायची आपल्याला आणि तिखट टाकायचं, जो आपण नेहमी वापरतो ना तो तिखट टाकायचा आपल्याला. आणि नंतर जे आपण वाटण केलेलं होतं ना ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं. शेवटी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं.
आता मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी टेस्ट येण्यासाठी किंचित साखर टाकायची आहे आणि आपली फोड शिजली की बघायचं, समजा शिजायची राहिली तर मग परत त्यामध्ये झाकण ठेवून आपण शिजून घ्यायचं. सगळ्या शेवटी मग टाकायचं आपल्याला कोथिंबीर टाकायचं आणि खोबऱ्याचा किस टाकायचा बारीक. बघा याच्यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर केला नाही आणि ही भाजी अतिशय सुंदर आणि टेस्टी होते. आता ताट घ्यायचं आपल्याला, त्याच्यामध्ये सलादमध्ये काकडी भाजी, वरण आणि इथे आंब्याचा रस केलेला होता माझ्याकडे एक आंबा, म्हणून मी आंब्याचा रस केला, तो काही मी तुम्हाला नाही दाखवलेला आहे. आणि वरण भात आणि बाजूला पोळी. बघा अशा पद्धतीने आज मी अतिशय सिंपल अशी भाजी केलेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा जेवू शकता. आम्ही तर आता बसलो जेवायला, तुम्ही पण बसा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.